Ashish Jaiswal जी, एक प्रश्न या निमित्ताने मला असा विचारायचा आहे तुम्हाला, थोडंसं थांबवते आणि हे प्रश्न विचारते.
इतर मोठ्या शेतकऱ्यांना जास्त लाभ होतो, त्यामुळे नेमकं अडचणीत सापडलेला शेतकरी कोण आहे?
हां, आपल्या आपल्या म्हणण्यानुसार जर आता बच्चू कडूंनी आंदोलन केलं नसतं तर ही समिती सरकारने स्थापन केली नसती का?
आपल्या माहितीसाठी सांगतो, ही समितीचा निर्णय 3 ते 4 महिन्यापूर्वी झाला होता. या समितीमध्ये या GRचा आणि या आंदोलनाचा तसा संबंध नाही आहे, कारण की तो GR एका दिवशी आपण ती फाईल जर पाहिली तर त्यामध्ये जे वेगवेगळे लोक घेतले होते त्यामध्ये एक रिझर्व्ह बँकचा प्रतिनिधी घेतला होता. <clears throat> नंतर लक्षात आलं की रिझर्व्ह बँकचा प्रतिनिधीला घेऊ शकत नाही, तर त्याऐवजी maharashtra राज्य सहकारी बँकेचा प्रतिनिधी घेतलं. ही कमिटीचा निर्णय 2 महिन्यापूर्वी झालेला आहे आणि काल त्याचा GR योगायोगाने निघाला, त्याच्यावर पूर्वी सही झाली होती.
बर, पण आशिषजी, जर निर्णय 2 महिन्यापूर्वी झाला होता, कमिटी 3-4 महिन्यापूर्वी निर्णय 3-4 महिन्यापूर्वी कमिटी झाली होती असं आपण म्हणताय, तर मग निर्णय इतक्या उशिरा का निघाला?
निर्णय उशिरा नाही, ती सरकारची एक प्रक्रिया असते आणि शासन कमिटी कशी घ्यावी, त्याचा स्कोप काय घ्यावा, त्याचा मॅन्डेट फक्त कर्ज माफीचा विषय नाही आहे. परत कर्जमुक्ती झाल्यानंतरही शेतकरी कर्जाच्या विळख्यात आणि अडचणीत आहे, तर त्या समितीमध्ये आम्ही या दृष्टीने देखील विचार करत आहोत की खरा गरजू शेतकरी याला लाभ मिळाला पाहिजे आणि त्यासोबतच त्या शेवटी या सर्वाची आर्थिक तरतूद करावी लागते. फक्त जाहीर करून होत नाही, तर आपल्याला या संदर्भामध्ये निधीची उभारणी करावी लागेल. तर ती निधी कशा पद्धतीने उभारता येईल, एकूण रक्कम किती लागणार आहे, त्याला कशा पद्धतीने तो निधी आपण उपलब्ध करून देणार आहोत. आणि आपल्यालाही माहीत आहे की मागे आम्ही 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत शेतीपंपाचा एक विषय ऐकून घ्या की आपण 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी इलेक्ट्रिक बिल माफ केलं, त्यासाठी राज्य सरकारला यावर्षी 27,000 कोटी रुपये लागत आहे.
बरोबर, म्हणजे
आपण नमो किसान प्रमाणे CM किसानचे पैसे 6,000 रुपये दिले, धानाला 1,600 रुपये बोनस दिला. आम्ही काही आंदोलन वगैरे हा एक विषय आहेच, परंतु कोणी आंदोलन केलं नाही तरी देखील शासनाने विदाऊट आंदोलन देखील, आंदोलन नसताना देखील अनेक निर्णय घेतलेले आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. नक्की जयस्वालजी, हे सगळे मुद्दे आहेतच, पण त्याचबरोबर बच्चू कडूंच्या, बरोबर आहे, पण बच्चू कडूंच्या आंदोलनामुळे या निर्णयाला वेग आला असं आपण म्हणाल का?
2 हेक्टरची मदत आम्ही 3 हेक्टर केली, NDRFच्या निकषाचा बाहेर जाऊन मदत केली, आंदोलनाची आम्ही वाट पाहिली नाही. हे मला महाराष्ट्राच्या जनतेला आणि सर्वांना लक्षात आणून द्यायचं आहे. सरकारचा निर्णय सकारात्मक आहे, सरकार शेतकऱ्यांच्या हिताची आहे आणि सरकारला शेतकऱ्यांसाठी निर्णय घ्यायचा आहे. मी आता उल्लेख या ठिकाणी करत नाही, परंतु एकूण जर बेरीज केली आणि मागील 2.5 वर्षामध्ये शासनाने जे शेतकऱ्याला मदत केली ती महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठी मदत आहे. हे देखील मी महाराष्ट्राच्या जनतेला, जे लोक आज आरोप करत आहे आणि विरोध करत आहे त्यांनी एकदा डिबेटमध्ये यावं आणि कोणी किती मदत केली याचा जर विश्लेषण आणि चर्चा झाली तर सत्य महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर येईल.